तिकडे समोर आहे तो pawas गाव. free पार्किंगची पण सोय केली आहे. तळलेले गरे, काजू, सालवाले काजू आणि सर्व गोष्टी आहेत. त्या डबक्यातून सरळ चालत जायचं असतं, त्यामुळे आपले पाय पण धुतले जातात. आणि हे बाहेर कुठेच भेटत नाही आणि चव इतकी बाप लागते ना, विचारूच नका. आणि इथे हे पाठी ganesh mandir. गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत कोकणात आणि आज आपण जात आहोत ratnagiri वरून असलेल्या अठरा किलोमीटरच्या अंतरावरती आणि पावसवरून एक पॉईंट तीन किलोमीटरच्या अंतरावरती असलेल्या swami swarupanand समाधी मंदिरात. आज तिकडे जाण्याचा रस्ता कसा आहे, तिकडे वेळ कसा आहे, तिथे कोणकोणत्या बसेस जातात, ती फ्रिक्वेन्सी काय, मंदिराचे काय टाईम असतील, तर ते सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला, कोणतीही वेळ न बघता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपल्यासोबत आहे आपला भाऊ यश. तर मित्रांनो, आता आपण इथे म्हणजे आपल्या गावी आहे नातुंडे गावात. इथून आपण पहिले जात आहोत pawas बसस्थानक आणि pawas बसस्थानकावरून तुम्हाला तिथे रिक्षाचे किती फेअर्स आहेत, बसचं टायमिंग काय, बसचे फेअर किती, ते सर्व गोष्टी आपण तिकडे विचारू आणि नंतर आपण मग मंदिरात जाऊ. आम्ही इथून pawas डेपोतच जात होतो, बट इथे एक समोर असा व्ह्यू आहे ना, तिथून पूर्ण pawas गाव दिसतं. तुम्हाला तो व्ह्यू दाखवतो. हा बघा, हा समोर व्ह्यू आहे आणि हे बघा तिकडे समोर आहे तो pawas गाव. तर आपण तिकडून आलेलो, नातुंड्यातून तिकडे आलेलो pawas गावात. व्ह्यू मस्त आहे. चला आता आपण तिकडे जाऊया. हे बघा, इथे समोर आहे pawas बस स्थानक आणि जर तुम्हाला ratnagiri वरून यायचं असेल तर नाखरे बस आहे. तो दिवसातून टोटल तीन फेऱ्या आहेत. त्या तीन फेऱ्यातून तिला ती डायरेक्ट तुम्हाला स्वामींच्या मठात घेऊन जाते किंवा तुम्हाला ratnagiri वरून पावसला यावं लागेल आणि पावसवरून इथे समोर रिक्षा स्टँड आहे किंवा बस आहेत, नाखरे बसच किंवा पा इथून रिक्षा आहे. पावसवरून निघालात ना की तुम्हाला इकडचा हा पहिला लेफ्ट मारायचा आहे. हे बघा, वरती बोर्ड पण आहे, swami swarupanand समाधी मंदिर. आणि इकडून तुम्हाला फक्त सरळ सरळ जायचं आहे.
ratnagiri वरून तुम्हाला डायरेक्ट इकडे यायचं असेल स्वामींच्या मठात तर टोटल फक्त तीनच बस आहेत. नाखरे बस पकडा ratnagiri वरून, आणि जर नसेल शक्य होत तर ratnagiri वरून कोणती बस पकडून पावसला या. पावसवरून नाखरे बस आहे किंवा रिक्षा आहेत. रिक्षावरून जर तुम्हाला दोन गेट आहेत, एक मेन गेट आणि मागचा गेट, तर तुम्हाला फ्रंट गेट जो मेन गेट आहे तिकडे यायचं असेल तर चाळीस रुपये आणि मागचा गेटला पन्नास रुपये. तर तुम्ही चालत आलात तर फक्त पंधरा ते वीस मिनिटाचं अंतर आहे. एक पॉईंट तीन किलोमीटरचा हा रस्ता आहे आणि फक्त एक लेफ्ट घेऊन फक्त सरळ सरळ चालत यायचं आहे. ते आपण पोचलो आहे बघा परमहंस swami swarupanand समाधी मंदिर. वाजलेत बारा पाच, त्यामुळे इथे आता आरती वगैरे चालू आहे. आणि इथे जर पुढे बघितलं तर तुम्ही free पार्किंगची पण सोय केली आहे. फोर व्हीलरची पार्किंग इथे आतमध्ये आहे आणि टू व्हीलरची पार्किंग इथे रोडवरतीच करू शकतो. आणि इथे बाहेर असे विविध प्रकारचे स्टॉल्स आहेत. त्यामध्ये आपल्याला कोकम सरबत, फणस पोळी, म्हणजे जे kokan मेवा आहे, ज्या कोकणी मेवापासून जे बनलेले पदार्थ आहेत ना, ते सर्व पदार्थ इथे भेटतात. इथे हे असं एक मोठं दुकान आहे, देसाई बंधू आंबेवाले. इथे मोठे असे ज्यूस वगैरे भेटतात. तर इथे विविध प्रकारचे स्टॉल तर आहेत. आता आपण इथे एका स्टॉलमध्ये जाऊया. इथे आहे हे बघा kokan प्रोडक्ट शरयू शॉपी. नमस्कार ताई, आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे प्रोडक्ट्स इथे?
इथली स्पेशालिटी म्हणाल तर ह्या आमरस, kokan सरबत, कोक हे अल्फान्सो मँगो इथली स्पेशालिटी.
आमरस. अच्छा,
त्यानंतर एक फणस भाजी येते, कोकम सरबत रनिंगमध्ये येते.
हां. आणि ह्याचे हे काय आमरसची प्राईस काय आहे?
ट्वेंटी तीनशे तीसला आहे, ते एकशे ऐंशीला आहे. ट्वेंटी फोर मंथची एक्सपायरी त्यांना, दोन वर्षात कधीही वापरू शकता तुम्ही.
आणि अच्छा, आणि ते किती आहे?
एक लिटरचं त्याचं milkshake, mango shake, fruit salad, ice cream काही बनवता येतं.
एक लिटरचं आहे का? हां. आणि इकडे सर्व हे कोकमवडी, हां, कोकम खाजा वगैरे सर्व काही इथे ठेवलेले आहेत.
हे सर्व चिंचवडी, करवंद, कोकम, फणस वगैरे.
इथे बघा फणसाचे तळलेले गरे, काजू, सालवाले काजू आणि सर्व गोष्टी आहेत. आणि पाठी सर्व पन्न आहेत ना?
हां, लिक्विड प्रोडक्ट असतं सगळं.
अच्छा, हे सर्व पन्न. आणि इथे प्रत्येकाच्या ह्याच्यावरती प्राईस वगैरे लिहिलेली आहे. ते आंबा पोळीची प्राईस साठ रुपये, हे नव्वद रुपये, सर्वांची इथे प्राईस लिहिलेली आहे. जर तुम्ही इथे कधी आलात ना swami समाधी स्वरूपानंद मंदिरच्या इथे, तर इकडे या शॉपला नक्की व्हिजिट करा. चला आता आपण इथे आत जाऊया. परमहंस swami swarupanand समाधी मंदिर pawas, हा त्याचा हा प्रवेशद्वार आहे, तिथून आपण आत जाऊया. इथे हा सुरुवातीला चप्पल स्टँड वगैरे ठेवला आहे. आतमध्ये आरती चालू आहे, आपण आरतीमध्ये सहभागी तर होऊ, पण इथे हा सर्व चप्पल स्टँड आहेत, आपण चप्पल काढून आत जाऊया. हे बघा, हे इथे नेहमी डबक्याची सोय ना, मला मस्त वाटते. पाय धुवायचे असतात, बट इथं ना फक्त या डबक्यातून सरळ चालत जायचं असतं, त्यामुळे आपले पाय पण धुतले जातात. हे बघा, फक्त सरळ चालत जायचं.
तर मित्रांनो, आता आपण म्हणजे आरती चालू होती, आरतीतून बाहेर आलो आहे. आतमध्ये काय जास्त फुटेज करायला देत नव्हते. आता बाहेर इथे mahaprasad आहे, तर आपण त्याचा लाभ घेऊया. आता आपण मित्रांनो महाप्रसादाला आलो आणि mahaprasad घेतलाय. इथे mahaprasad खिचडी आणि ही चटणी काय लोणचं आहे, बघू आता. आणि इथे गर्दी बघ किती आहे. आणि आपल्याला एक आहे की पाहिजे तेव्हा आपण घेऊ शकतो इथे, म्हणजे असं नाही की एकच टाईम भेटणार. जर आपल्याला पाहिजे असेल तर तिकडे परत जायचं आणि घ्यायचं. आपण महाप्रसादाचा लाभ घेतला आहे. महाप्रसादामध्ये खिचडी आणि जे लोणचं होतं, तुम्हाला माहिती आहे मी आहे ना लोणचं अजूनपर्यंत एकदाही चव मी चव घेतच नाही त्याची, कारण लोणचं मी खाल्लं ना की मी आज सर्दी चालूच होते. मी मग घरी पण काही कुठेही लोणचं घेत नाही, बट फक्त लोणचं घेतो ते म्हणजे इथेच फक्त स्वामींच्या इथे मंदिरामध्ये. कारण इकडे ना इथे लोणचंमध्ये आवळं आवळी आवळं आणि काय असतं यश, हा आवळा आणि यश, आपलं यश मला बोललं आहे की आवळा आणि मिरचीचं मिक्स लोणचं, आणि हे बाहेर कुठेच भेटत नाही. आणि चव इतकी बाप लागते ना विचारूच नका. मी कायम इकडे आलो की ते घेतोच घेतो, ते आणि भात दोन्ही काय खाल्लं आहे. आणि आता इकडचा आजूबाजूचा आपण परिसर फिरूया. हे बघा इथे समोर आहे खिचडी भात वगैरे आपण इथे खाल्लं, महाप्रसादाची सोय होती, mahaprasad आपण खाल्ला. आणि इथे आतमध्ये मंदिर आहे, आपण आता आतमध्ये मंदिरामध्ये जाऊन येऊया. भगवान श्रीकृष्ण आणि राधा इथे आहेत, भगवान श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान. इथे ही देवी आहे, अष्टहाती देवी, आणि पाठी सिंह आहे. इथे हे आहे स्वामींचं जन्मगृह. आता आपण इथे आत जाऊया. इथे हे स्वामींची म्हणजे रामचंद्र विष्णू गोडबोले यांची इथे खोली दाखवण्यात आली आहे. त्यांच्या आतमध्ये एक प्रतिकृती साकारली आहे. पाठी तिथे मंदिर आहे, मंदिराच्या अंदर इथे आपण mahaprasad खाल्ला. महाप्रसादमध्ये खिचडी आणि लोणचं होतं. त्यानंतर इथे पाणी पिण्याची सोय आहे आणि इथे प्रसाधनगृह आहे आणि प्रसाधनगृहामध्ये इथे गरम पाणी आणि थंड पाणी दोघांची सोय केलेली आहे. पुढे गोशाळा आहे, तर आपण बघू गोशाळामध्ये दरवाजा ओपन आहे का. bhaktniwas धर्मशाळा, स्वामी भक्तांना निःशुल्क प्रवासाचे प्रशस्त, हवेशीर, स्वच्छ. टोटल पंचेचाळीस खोल्या, पंधरा अटॅच खोल्या आणि दहा डॉर्मेटरी म्हणजे सर्वात मोठा रूम. इथे swami swarupanand bhakt niwas आहे. आता आपण तिकडे जाऊया. हे बघा इथे बाहेरच आपल्याला इथे कोकम सरबत, पन्ह, चहा, कॉफी वगैरे पण भेटेल. आणि तिथे आम्ही ना कायम म्हणजे कायमच कोकम सरबतच घेतो, त्याची टेस्ट एकदम भारी आणि बाहेर कुठेच भेटत नाही. इथे यश आलाय कोकम सरबत घेऊन. दे इथे दुसरं घेतोस तू? तू तू काय घेतलं?
हम्म, कैरी पण कैरी पण.
कैरी. ह्याने कैरी पण नाही घेतलं आणि मी कोकम सरबत घेतलंय.
बरं वाटलं जरा. तर मित्रांनो आता वाजले एक वाजलाय, mahaprasad वगैरे घेतला. आतमध्ये काय इथे जास्त म्हणजे तुम्ही येऊन दर्शन वगैरे घेऊ शकतात. आतमध्ये काय मोबाईल वगैरे काढायला बंदी आहे सर्व ठिकाणी. सर्व ठिकाणी म्हणजे आतमध्ये गाभाऱ्यात मंदिराच्या द्वारापास प्रवेशद्वारापासून आतमध्ये, त्याच्यानंतर जिथे आपण mahaprasad घेतात यामागे स्वामींचं घर आहे, तिथेही काढायला बंदी आहे. त्यामुळे मी जास्त काय दाखवू शकलो नाही, बट शक्य होईल तितकं जास्तीत जास्त मी तुम्हाला आतमधलं सगळं दाखवण्याचा प्र प्रयत्न केला आहे. आणि तुमचं सर्व दर्शन झालं ना की बाहेर येऊन फक्त कोकम सरबत प्या आणि कोकम सरबताचा रिव्ह्यू मला नक्की कमेंटमध्ये द्या. इथे आपण swami समाधी मंदिरच्या मागच्या बाजूला आलो आहे. इथे समोर आहे bhakt niwas आणि इथे ही नदी आहे, स्वामींनी गौतमी नाव असं ठेवलेलं आहे. आता इथे पुढे गोशाळा आणि पुढे bhakt niwas आहे. तर गोशाळा बघू, ओपन असेल तर आपण ती बघूया, जर पुढे bhakt niwas आहे. इथे हे bhakt niwas आहे आणि याच्या मागेच ही गोशाळा. तर सध्या तर लॉक लावलेलं आहे इथे, आतमध्ये खूप गायी आहे. आपल्याला गोशाळा का आपल्या नशिबात तर नाही, आता जाऊन भक्तनिवासमध्ये बघूया. इथे हे समोर आहे bhakt niwas, swami swarupanand सेवा मंडळ bhakt niwas धर्मशाळा. सर्व प्रकारच्या खोल्या, डॉर्मेटरी सर्वांसाठी ते अवेलेबल आहे. आणि ते पा खाली ते कार्यालय ऑफिस आहे, तिकडे जाऊन तुम्ही एन्क्वायरी करू शकता. इथे आपण हे बघा, इथे गोशाळा आणि भक्तनिवास इथून परत जात होतो आणि तिकडे आपल्याला दिसला हा बघ कळस, समाधी मंदिराचा हा कळस आहे. तर मित्रांनो आपण स्वामींच्या मंदिरातून, स्वामी समाधी मंदिरातून इथे आलो आहे. आता इथे जे सकाळी बघितलं होतं ganesh mandir, तिकडे आता आज जाऊन बघूया, कारण मला उत्सुकता खूप लागली, कारण मंदिर बाहेरनंच इतकं भारी आहे ना, आता आतून कसं असेल ते माहीत नाही. तर आता आता आपण आतून बघूया. मगाशी आपण जी गौतमी नदी बघितली ना, तीच ही नदी इथे खाली आली आहे. आता हे मंदिराचं इथे प्रवेशद्वार आहे, इथं आपण आत जाऊया. इथे आपण प्रवेशद्वारातून पहिला आत आलो ना की इथे बजरंगबली, जय बजरंगबली. मस्त इथे छोटंसं असं मंदिर केलं आहे बाजूलाच, आणि इथे हे पाठी ganesh mandir. इथे आपण ह्या प्रवेशद्वारांना आत आलो होतो आणि इथे असे अनेक प्रकारे प्रवेशद्वार आहेत. इथे एक आहे, दोन, तीन, हा एक, चार, सर्व ठिकाणी असे प्रवेशद्वार आहेत. आणि इथे प्रत्येक ठिकाणी ना इथे मस्त केलं आहे, प्रत्येक ठिकाणी असं बसायला पण सोय आहे. मूर्ती ना एक नंबर वाटले. दोन हातात अस्त्र आहे, हातात मोदक आणि आशीर्वाद देताना खाली मूषकराज देखील आहेत. गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, आता आपण या व्हिडिओमध्ये पहिला सुरुवातीला swami swarupanand मंदिरामध्ये गेलो होतो, तिकडे दर्शन घेतलं, mahaprasad खाल्ला, तिथे आतमध्ये सर्व गोष्टी फिरलो, गोशाळा, bhaktniwas बघितला आणि शेवटला आलो आहे इथे गणपतीचं एक मंदिर आहे आतमध्ये तिकडे. तर यामध्ये आपल्याला यशने आपल्याला पूर्ण मदत केली शेवटपर्यंत आपल्यासोबत, त्यामुळे thank you Yash.
Welcome.
आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.